एक चांगलं झालं की त्यावेळेस मी मंत्री झालो नाही. एक चांगलं झालं की त्यावेळेस मी मंत्री झालो नाही आणि त्यामुळे मी लोकांमध्ये फिरू शकलो. की लोकांना जर काम करणारा आमदार आवडत असेल तर देतील निवडून. लोकांना जर वाटत असेल की सामान्य पोरग आहे, आपल्यावर लोकांमध्ये येत आहे, कामाची पद्धत चांगली आहे, तर देतील निवडून.
आणि मी आता जाणीवपूर्वक सांगतो, आम्ही येणाऱ्या भविष्य काळामध्ये ही जी चोवीस इलेक्शन असेल त्यामध्ये तुम्हाला मोठं मताधिक्य देण्याचं काम त्या ठिकाणी करू.
मला वाटतं साहेब, दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही घरी जरी बसले तरी बिनधास्त निवडून याल असे या ठिकाणी पठार भागाच्या वतीनं मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि आमच्या अकोला तालुक्यामध्ये जेव्हा अराजकता माजली तेव्हा आमदार किरण लहामटे साहेबांना या ठिकाणी जन्म घ्यावा लागला.
एक चांगलं झालं मी मंत्री झालो नाही, निदान त्यामुळे तरी मला जनतेत मिसळून जनतेची कामे करता येऊ लागली, असे आमदार डॉक्टर किरण लहामटे संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नांदूर येथे सभामंडप बांधकाम उद्घाटन प्रसंगी बोलत होते. तर हा उद्घाटन समारंभ शुक्रवार दिनांक पाच जानेवारी रोजी संपन्न झाला. नांदूर गावाला प्रथमतःच डॉक्टर लहामटेंनी वीस लाख रुपये सभामंडप बांधकामासाठी दिले. त्यानिमित्त गावकऱ्यांनी लहामटे यांची पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढली. लेझिम पथकानेही आपली कला सादर केली. यावेळी आमदार लहामटेंना देखील लेझिम खेळण्याचा मोह आवरला नाही. त्यांनीही लेझिम खेळत आनंद लुटला. कार्यक्रमस्थळी विद्यार्थ्यांनी स्वागतगीत गाऊन मान्यवरांचे स्वागत केले, तर उपस्थित मान्यवरांचा यावेळी सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक करताना माजी उपसरपंच गणेश सुपेकर यांनी आमदार लहामटेंनी सभामंडपाला मोठा निधी दिल्याबद्दल आभार व्यक्त केले व इतर कामांची मागणी करत पीक विमा, नुकसान भरपाई या शेतकऱ्यांसमोर उभ्या असलेल्या समस्याही उपस्थित केल्या.
साहेब पहिल्यांदाच आमदार झाले होते आणि या सगळ्याचा पाठपुरावा करत असताना मोठा निधी तालुक्यात खेचून आणण्याचं काम मतदारसंघात साहेबांनी केलं. साहेब, आमची जोडी फाटकीच आहे. आमचे पोपट अण्णा मागच्या भाषणात म्हणाले आमचा शेवटचा वाफा आहे, कोरडा राहतो, पण अण्णा शेवटचा वाफा शेलवाफा राहतो आणि पाणी सोडलं का पहिलं पाणी शेलवाफ्यात जातं आणि नंतर बाकीच्या वाफ्यांना बारी दिली जातं. आमदार साहेबांनी सुद्धा हेच केलं, आपल्याला मोठ्या प्रकारचा निधी या ठिकाणी पहिल्यांदा देण्याचं काम केलं. हे सगळं घडलं ते दोन वर्षापूर्वी, आपल्या सगळ्यांना माहित नसेल, पण या सगळ्यांना सरकार बदलल्यानंतर स्थगिती मिळाली. हे सगळे स्थगितीतली कामं आहेत. त्यावेळेस जीएसटी होता ठेकेदारांच्या या कामावर बारा टक्के, आज तो झालाय अठरा टक्के. आणि ही सगळी कामं त्यावेळीची मंजूर होती, ती रेंगाळली आणि त्याची स्थगिती उठवली. मग पंचवीस पंधराचा निधी असेल, डीपीडीसी असेल, आमदार निधी असेल, या सगळ्या माध्यमातून मोठी कामं या ठिकाणी होत आहेत. आपली मागणी आहे, मी सरपंचांना सांगितलं होतं की ठराव तयार ठेवा, साहेबांनी कबूल केलंय की बैलगाड्याच्या घाटाला या ठिकाणी साहेब पैसे देत आहेत, आपल्याकडे यापूर्वीच ठराव दिलाय, परंतु जागेची काही अडचण नाही. साहेब, आपण तो निधी या ठिकाणी लवकरात लवकर मंजूर करून या यात्रेपर्यंत काम होईल अशा प्रकारची तजवीज करावी.
हायस्कूलच्या माध्यमातलं काम सांगितलं साहेब, ही जागा आम्ही त्या संस्थेच्या नावावर करतोय, त्या माध्यमातून सरकारकडे जी मदत लागेल ती आपल्या माध्यमातून एक बैठक आपण अजितदादांकडे जर लावली तर हा प्रश्न महसूल खात्याकडून आणि सहकार खात्याकडून सुटू शकतो, अशा प्रकारची शिक्षण खात्याकडून सुटू शकतो, अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. त्यानंतर साहेब आमच्या काही मागण्या रस्ता आहेत. आता आपण सरकारमध्ये सहभागी आहात. या ठिकाणी सोयाबीनचं क्षेत्र सगळ्यात मोठं पेरलं गेलं आणि पावसाळावेळी सोयाबीनची सगळी क्षेत्र या ठिकाणी सोयाबीनचं पीक आलं नाही आणि शासनाने त्याच्यावर एक रुपया जो पीक विमा भरला त्याच्यावर पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा देण्याचं कबूल केलं आणि महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी पीक विम्याचं वाटप होतंय.
खंदरमाळवाडी गावालाही आमदार डॉक्टर लहामटेंनी मोठा निधी दिला आहे, त्यामुळे तुमचे आभार व्यक्त करतो व यापुढे तुमच्या मागे भक्कमपणे उभे राहू, असे यावेळी खंदरमाळवाडी गावचे सरपंच गणेश लेंडे म्हणाले.
सामान्य माणसामध्ये त्या ठिकाणी रमता असा आमदार जर आपल्याला परत पाहिजे असेल तर डॉक्टर लहामटे साहेबांना आपल्याला सहकार्य करायचं. मी शब्द देतो, खंदरमाळ गाव देखील तुमच्या पाठीमागं नांदूरप्रमाणे भक्कमपणे उभं राहील. आज या ठिकाणी बरीचशी मंडळी एकत्र जमलेले, एकत्र येणं एवढं सोपं नाहीये. आणि गणेशजींनी सांगितलं की आम्ही एका विचार प्रवाहाबरोबर राहणारी माणसं आहे. खरंच आमच्याकडून काही चुका झाल्या असतील, परंतु नांदूरगाव हे साहेब नक्कीच तुमच्या पाठीमागे गेल्या इलेक्शनलाही होतं. आणि मी आता जाणीवपूर्वक सांगतो, आम्ही येणाऱ्या भविष्य काळामध्ये ही जी चोवीस इलेक्शन असेल त्यामध्ये तुम्हाला मोठं मताधिक्य देण्याचं काम त्या ठिकाणी करू. पुनश्च एकदा तुमचं मी खंदरमाळला मोठा निधी दिल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो.
एक चांगलं झालं मी मंत्री झालो नाही, त्यामुळे मला जनतेत राहून कामे करता आली, असे यावेळी लहामटे म्हणाले.
देवानं आशीर्वाद दिला आणि जनतेनं मतांचा पाऊस पाडला. दोन हजार एकोणीसला आमदार झालो. सरकार आलं महाविकास आघाडीचं, त्यामध्ये मंत्रिपदाच्या रेसमध्ये मी पण होतो. मी काय मागत नव्हतो, परंतु त्यावेळेस पवार पवार साहेब माझ्यासाठी आग्रही होते. एक चांगलं झालं की त्यावेळेस मी मंत्री झालो नाही आणि त्यामुळे मी लोकांमध्ये फिरू शकलो. आयुष्यात एवढं लक्षात ठेवा, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. आणि मग पठार भागावर मला येता आलं. म्हणजे लोक पठार भागाची खंत राहायची की आमदार आमच्याकडे येतच नाही, आमदार आम्हाला भेटतच नाही, डायरेक्ट मताच्या वेळेला पाच वर्षानच येतात. ती कसर तर मी नक्की भरून काढली. काढली ना? हो. आता राहिला प्रश्न, आमदार सुखदुःखात येतोय, लोकांना भेटतोय.
पण आपल्या शेतकऱ्यांना बैल नुसता गव्हाणीला बांधायला परवडत नाही, अवताला चालला पाहिजे ना. ते आमच्याकडचे लोक म्हणायचे बैल थोडा बरा दिसतोय पण गव्हाणी धाकतोय म्हणायचे. आणि मग ठरवलं की आपण काम केलं पाहिजे. आणि त्यातल्या त्यात लांबची गाव आहेत, येठेवाडी सारखं गाव आहे, ही गाव आहे, खैरदरा आहे, अशी सगळी टोकाची गाव की जिथे मी वारंवार जाऊ शकत नाही. मग माझं कामाच्या रूपाने मी तिथं पोहोचलो पाहिजे. आणि मग मला वाटतं यात्रेला मी आलो होतो, मोठी बैलगाडा शर्यत चोराचा कार्यक्रम, आणि इथं भगवती मातेची यात्रा, त्यावेळेला मी वीस लाख रुपये कबूल केले. आता मलाच माहित नव्हतं माझी गाय किती दूध देते तेव्हा, गाय तर आली, मला वाटतं ही वीस लिटरलाच चालते. बरं पाणी टाकून विकायचा आपला काय धंदा नाही. आता ते सगळं दिलं ह्या गावाला, त्या गावाला, त्या गावाला, की लोकांना जर काम करणारा आमदार आवडत असेल तर देतील निवडून. लोकांना जर वाटत असेल की सामान्य पोरग आहे, आपल्यावर लोकांमध्ये येत आहे, कामाची पद्धत चांगली आहे, तर देतील निवडून. आता काय होणार आहे, निवडणुका जवळ येणार आहे, त्यानंतर आधी विधानसभा, आणि मग तुमच्याकडे पाऊस पडलो त्या छत्र्या उगवतात का नाही माहित नाही, ते आमच्याकडे छत्र्या उगवतात <clears throat> किंवा आमच्याकडे शिमग्याला सोंग निघतात, आता कमी झाली निघायची. आणि मग हे बोंबा मारायला सुरुवात करते. आता काय होतील, कोण मोर्चा काढीन, कोण भाषण करीन, कोण आरोप करीन. आता तुम्हाला सत्य कळालं पाहिजे की काम करणारा कोण आहे. त्यामुळं कोण काय म्हणतं त्याच्यापेक्षा कामाला प्राधान्य द्या.
तर यावेळी सरपंच जयवंत सुपेकर, उपसरपंच दिलीप दुधवडे, माजी उपसरपंच गणेश सुपेकर, ज्ञानेश्वर सुपेकर, खंदरमाळचे सरपंच गणेश लेंडे, आदर्श शिक्षक संतोष टावरे, डॉक्टर कामेश टावरे, पठार भाग अध्यक्ष मुन्नीर शेख, बोटागावचे उपसरपंच पांडू शेळके, सुनंदा भागवत, अक्षय ढोकरे, गणेश सोनवणे, प्रकाश मोरे, आदिनाथ भागवत, बाबाजी मोरे, विजय सुपेकर, भरत सुपेकर, शिवाजी भागवत, भीमाजी भागवत, दत्ता सुपेकर, मदन भागवत, निलेश सुपेकर, मनाजी मोरे, मधुकर मोरे, रमेश मोरे, माधुरी सुपेकर, काशीनाथ भागवत, सदाशिव काठे, कॉन्ट्रॅक्टर भूषण ढोकरे, उपअभियंता जगदीश कडाळे आदींसह ग्रामस्थ, विविध संस्थांचे पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होई होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व उपस्थित सर्वांचे आभार आदर्श शिक्षक संतोष टावरे यांनी मानले.
आमच्या गावचे तरुण तडफते.
नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Nandur.